आणि हाच पॅच बघा किती बेकार कंडिशन झाली बघा ह्या पॅचला. जसं तुम्ही गुहागर रोडला चालू करता chiplun कडून जायला तसं तुम्हाला ही कंडिशन बघायला मिळते. ह्या रस्त्याची अवस्था एवढी बेकार आहे की अक्षरशः रस्त्यावरची जी आता खडी आहे ती आता वरती आलेली आहे. परवाच्या दिवशी इथे एक बाईक म्हणजे बाईकवाला एक स्लिप झाला आहे, एवढा डेंजर स्लिप झाला ना मित्रांनो, अक्षरशः तो म्हणजे स्लिप होऊन फरफटत गेला आहे. ह्या ठिकाणी दरड कोसळली होती, पूर्णपणे रस्ता आहे ना रामपूर घाटातला तो पूर्णपणे ब्लॉक झाला होता. सो हे बघा ही ती दरड आहे. अजून पण भीती एवढी वाटते ना की कधी पण ती माती खाली येऊ शकते बुरमाची. एन एच एकशे सहासष्ट ई असं या गुहागर रोडला कोडिंग दिलेलं आहे. आणि इथं आलो काय होतं, गाडीवर आपण डायरेक्टली इथे आपटतो या खड्ड्यामध्ये आणि मग इंजुरी होण्याचे चान्सेस जास्त असतात. ह्या रस्त्यामध्ये ना थोडं जरा सावधान हा, कारण इथे कुत्र्यांचं प्रमाण जास्त आहे, कुत्रे कधी पण डायरेक्टली येतात, त्यामुळे जरा थोडी गाडीवर तुमचा कंट्रोल ठेवा. नमस्कार मित्रांनो, मी विनायक बाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही chiplunची अपडेट बघतच आहात, जसं की परशुराम घाटाची अपडेट बघितलं, त्याच्या आधी मग chiplunचा जो काही पूर भरला होता तिकडे देखील मी अपडेट देण्याचा प्रयत्न केला होता. सो बऱ्याच लोकांचे मेसेज होते मला की आता गुहागरचा जो रोड आहे त्या रोडला बरेच असे खड्डे पडलेले आहेत. सो आपण त्या रोडची देखील अपडेट देण्याचा नक्की प्रयत्न करू. सो आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो हाच आपला प्रवास असणार आहे गुहागरचा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गणपतीचे मित्रांनो दिवस चालू झालेले आहेत, सो नक्कीच तुम्हाला ही जी व्हिडिओ आहे ते माहितीपूर्ण ठरेल. सो चला व्हिडिओला एकंदरीत सुरुवात करूया. शुभ सकाळ मित्रांनो तुम्हा सर्वांना. आता वाजलेले आहेत बरोबर सकाळचे साडेसात. आपण चाललेलो आहोत गुहागरच्या दिशेने. आज गुहागरला जाताना आपण रस्त्यांची अपडेट बघणार आहोत. फार अगदी रस्त्यांची चाळण झालेली आहे काय काय ठिकाणी. सो कशी काय अपडेट आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आता आपण चाललेलो आहोत या गुहागर रोडने, आपलं सॉरी ह्या इंद्रांच्या रोडने. हा रोड पुढे जाऊन मग गुहागर रोडला कनेक्ट होईल. तर आता आपण मित्रांनो बघू शकता गुहागर रोडला लागलेलो आहोत. माझ्या डाव्या साईडला तुम्हाला बॅरिगेट दिसत असतील, त्या बॅरिगेटच्या बरोबर समोरूनच आपला लाईफ केअर हॉस्पिटल आहे, तिकडे तुम्ही जाऊ शकता. हे बघा समोर ना ते वॅगनर आले ना ते बघा. आणि हाच पॅच बघा किती बेकार कंडिशन झाली बघा ह्या पॅचला. अक्षरशः म्हणजे हे आता मध्ये मध्ये त्यांनी असं आता एक दोन दिवसाआधी मला वाटतं ही खडे आणून टाकलेली आहे. अक्षरशः चाळण झाली मित्रांनो ह्या भागामध्ये. जसं तुम्ही गुहागर रोडला चालू करता chiplunकडून जायला तसं तुम्हाला ही कंडिशन बघायला मिळते. हे बघा म्हणजे रोडची चाळण चाळण म्हणजे अक्षरशः तुम्हाला आता हे एक उदाहरण देतो. इथून मागे दोन दिवस आधी, दोन का तीन दिवस आधी chiplunमध्ये अं, पुराचं पाणी भरलेलं, त्यावेळेला इथे देखील पाणी होतं. आणि ते पाणी आटल्यानंतर जर तुम्ही बघाल तर अक्षरशः म्हणजे काय अं, रस्ता म्हणजे दिसतच नव्हता, पूर्ण अगदी खड्डे होते, पूर्ण अगदी खड्डे. म्हणजे फोर व्हीलरला तर त्रास होत होताच, पण बाईक तर तुम्ही टाकू शकत नाही अशी कंडिशन होती. तसंच एक पॅच आता इथे पुढे दाखवतो तुम्हाला, नायरा पेट्रोल पंपाच्या अगदी बरोबर समोरच तो एक पॅच एकदम डेंजर झालेला आहे. इथे जरा थोडी गाडी तुम्हाला सावकाश चालवावी लागते. म्हणजे कुठे आता गुहागर रोड पण जो चांगला आपण म्हणायचो की एकदम चांगला आहे गुहागर रोड, त्या रोडला देखील आता कोणाची तरी नजर लागलेली आहे असं आता म्हणायला काही हरकत नाही. हे बघा काय कंडिशन आहे बघा फक्त तुम्ही आता किती डेंजर कंडिशन झाली आहे बघा.
खूप परिस्थिती बेकार आहे. काय काय पॅच असे आहेत ना की जिथे म्हणजे गाडी घालावी की नाही हा विचार करावा लागतो. तुम्ही जर गुहागरला जात असाल, एक्झॅक्ट गुहागरला म्हणजे गुहागरचा जो उतार आहे त्या उतारामध्ये जर तुम्ही गेलात ना तर तुम्हाला समजेल की रस्ताच गायब झाला तिकडचा, पूर्ण अगदी खड्डे बघायला मिळतात रस्त्यांना. सो हा आहे आपला गुहागरचा रोड. सो म्हटलं जाता जाता तुम्हाला मी थोडक्यात का होईना ही एक अपडेट देतो, जेणेकरून तुम्हाला पण त्याची माहिती मिळेल. आता आपण कोंड्यातून पुढे आलेलो आहोत मित्रांनो. कोंड्यातून पुढे जसं तुम्ही याल ना रिगल साईडनी वरती, तर थोडासा असा म्हणजे थोडासा असा घाटासारखा रस्ता लागतो. ह्या रस्त्यामध्ये ना थोडं जरा सावधान, कारण इथे कुत्र्यांचं प्रमाण जास्त आहे आणि थोडे टर्न पण आहेत आणि अर्जंट जरा टर्न आहेत जागेवर, त्यामुळे कुत्र्यांचं प्रमाण जास्त आहे. कुत्रे कधी पण डायरेक्टली येतात, त्यामुळे जरा थोडी गाडीवर तुमचा कंट्रोल ठेवा, कारण बरेचसे इन्सिडेंट ह्या ठिकाणी झालेले आहे त्या कुत्र्यांमुळे. कारण डेली मी ह्या रूटला असल्यामुळे मला पटकन कळतात त्या गोष्टी. बरेचसे ॲक्सिडेंट या कुत्र्यांमुळे झालेले आहेत. आता इथून पुढे लगेच गणेश खिंडी चालू होईल. आता इथला पुढचा पॅच आहे तो भरपूर डेंजर आहे, म्हणजे सगळ्या ज्या गाड्या आहेत ना ते एक साईडला यायला बघतात, का कारण त्या साईडला पूर्णपणे खड्डे पडलेले आहेत त्यामुळे. हे बघा, हे बघा, म्हणजे पूर्ण भयान परिस्थिती आहे. आणि पुढे आहे पोलीस चौकी, त्या पोलीस चौकीची तर काय पूर्ण अगदी पार अगदी रस्त्यानं चाळणच झाले. हे बघा इकडे बघू बघू शकता तुम्ही आता एकदम लाईव्ह मध्ये बघता. हे बघा, आता आपण डायरेक्टली ना मित्रांनो रामपूरचा जो घाट आहे त्या रामपूरच्या घाटाच्या जो स्टार्टिंग पॉईंट आहे ना त्या ठिकाणी आपण भेटू. बाकी जवळजवळ आता मधला रस्ता हा असाच आहे, तुम्ही आता बघता आहात ना तीच कंडिशन आहे. म्हणजे पूर्णपणे अगदी असे रस्त्यांच्या मध्ये मध्ये खड्डे पडलेले आहेत आणि खड्डे पॅचेस मारून भरवले जात आहेत. बऱ्याचदा मी ऑब्झर्व घे बघा इथे पण बघा, म्हणजे खड्डे पडले तर मग ते कुठेतरी पॅच मारून ते रस्ते तो जो खड्डा आहे तो पूर्णपणे बुजवला जातो. पण ते काय तेवढा फायदा होत नाही, कारण परत चार पाच दिवसांनी म्हणा किंवा मग परत महिनाभराने तिथे व्हायचं ती कंडिशन होतीच. कारण जर तुम्ही त्या गुहागर रोडला बघाल तर बरेच अशी वाहतूक चालू असते नाही म्हटलं तरी. त्यामुळे हा एकमेव असा रोड होता की ज्या रोडला गाडी चालवायला खूप मजा यायची किंवा डांबरी रोड अजून देखील आपल्याला पाहायला मिळतोय. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, पण आता कुठेतरी हा रोड देखील असा कंडिशनला आता यायला लागला आहे की काय विचारू नका. त्यामुळे इकडे तरी ॲटलिस्ट लक्ष देणं फार जास्त गरजेचं आहे. गुहागर म्हणजे आपलं पर्यटन क्षेत्र आहे मित्रांनो, पण ॲटलिस्ट तिकडची कंडिशन ही अशी असेल तर मग काय बोलायला नको. हे बघा आता आपण चालवतो रामपूरच्या साईडला, म्हणजे गणेश खिंडी जसं आपण उतरतो ना म्हणजे गुहागरला जाताना, त्यानंतर आहे ना हा असा टर्न लागतो. ह्या रस्त्याची अवस्था एवढी बेकार आहे की अक्षरशः रस्त्यावरची जी आता खडी आहे ती आता वरती आलेली आहे, इकडे तर खड्डेच पडलेले आहेत.
परवाच्या दिवशी इथे एक बाईक म्हणजे बाईकवाला एक स्लिप झाला आहे, एवढा डेंजर स्लिप झाला ना मित्रांनो, अक्षरशः तो म्हणजे स्लिप होऊन फरफटत गेला आहे. आणि असं पण नाही की म्हणजे पूर्णपणे यंग होता, थोडे ते काका वयस्कर होते, म्हणजे त्यांचा स्पीड काही जास्त पण नव्हता, पकडून त्याला पन्नास पंचावन्नचा स्पीड असेल. त्या स्पीडमध्ये त्यांची गाडी या खडीवरून सरकली आणि स्लिप झालेली आहे. खूप मोठी इंजुरी झाली आहे मित्रांनो त्यांना. त्यामुळे हे बघा, ही जी रस्त्याच्या बाजूची खडी दिसते ना तुम्हाला, ही खडी आता काय होते, थोड्या वेळाने रस्त्यावर यायला सुरुवात होते आणि मग रस्त्यावर पूर्णपणे खडी आपल्याला पाहायला मिळते आणि त्यात पाऊस आणि असे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे गाडी स्लिप होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. त्यामुळे टर्निंगला तरी मित्रांनो थोडं सावकाश चाला. ही कंडिशन आपल्याला मुंबई गोवा हायवेला बघायला मिळते, ती आता कुठेतरी गुहागर रोडला देखील बघायला मिळते. ह्याची एक आता खंतच वाटायला लागली खरंच, कारण हा रोड परत परत सांगतो खरंच खूप सुंदर रोड होता. मला गुहागरचा रोड कायम आवडायचा, कारण मी सगळ्या लोकांना पण सांगायचो की तुम्हाला प्रवास करायचा आहे ना तर तुम्ही एकदा chiplun ते गुहागरचा जो रोड आहे त्या रोडने करा, तुम्हाला डांबरी रस्त्याचा फील अजून देखील ह्या काळामध्ये पाहायला मिळेल. तर आता कुठेतरी त्याची कंडिशन ही अशी झालेली आहे. हे बघा, आहे आपली तांबीची नदी. इथून पुढे आता रामपूरचा घाट चालू होईल. हा रस्ता भरपूर आखूड आहे मित्रांनो, त्यामुळे इथे देखील थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आता इथेच बरोबर समोर आहे ना माझ्या बोटाच्या इथे बघा, इथे आता एक मोठा खड्डा तयार झाला आहे. जवळजवळ नाही म्हटलं तरी आपला हात आहे ना एवढा एवढा तरी खड्डा आहे छोटासा, पण तिथं गाडी दणकन आपटते, त्यामुळे तिकडे काळजी घेण्याची गरज आहे. कसं ना मला बरेचसे मित्र म्हणतात यार तुला पुरा रस्ताच पाठ झाला, कारण खरंच आहे ते. मला पूर्णपणे ना मित्रांनो अगदी आता रस्ता जवळजवळ पाठच झालेला आहे हा गुहागरचा. त्यामुळे रात्री जरी आलो तरी मला बरोबर माहिती असतं की बाबा जरी खड्ड्यामध्ये पाणी असलं तरी मला माहिती असतं की हा खड्डा किती खोल आहे. त्यामुळे जे नवीन येतात ना त्यांच्यासाठी मित्रांनो ही खास व्हिडिओ मी बनवतोय, जेणेकरून कुठेतरी गाडी तर डॅमेज होऊ नये जी माझी अपेक्षा असतेच, पण जेणेकरून स्वतःला कोणती इंजुरी होऊ नये हा एक मित्रांनो प्रयत्न असतो. त्यामुळे कंटिन्यू माझ्या ह्या व्हिडिओ चालू असतात रस्त्यांच्या रिलेटेड, जेणेकरून आपले मित्रमंडळी आहेत जे कंटिन्यू ह्या रोडने प्रवास करत असतात किंवा प्रवास क पुढे फ्युचरमध्ये देखील करायला येणार असतात. सो त्यांच्यासाठी ही एक आपण आपली जी व्हिडिओ असते ना ती नेहमीच माहितीपूर्ण ठरेल, हा एक आपला प्रयत्न असतो. सो तुम्ही आता बघू शकता ही आहे आपली तांबी नदी. निसर्ग तसा खूप सुंदर आहे. बरेचसे काय आहे ना पर्यटक ह्या ठिकाणी थांबतात, तर ती एक रिक्वेस्ट आहे की थांबू नका, कारण रोड भरपूर आखूड आहे ॲक्च्युली. एस टी किंवा ट्रक जर ॲट अ टाईम आले ना तर त्यांना पण थोडं सावकाश जावं लागतं या रोडवरून, कारण पूर्णपणे हा जो पूल आहे तो आखूड आहे, त्यामुळे थोडी काळजी घ्या. आता इथून पुढे रामपूरचा घाट चालू होईल. रामपूरच्या घाटामध्ये देखील मित्रांनो दरड कोसळली होती कधी इथून मागे तीन चार दिवस आधी. सो तो कोणता पॅच आहे तो देखील तुम्हाला दाखवतो. अजून देखील पॅच तो खरंच रिस्की वाटतो हा, तिथे गाडी गेली ना आपली की भीती वाटते. तुम्हाला दाखवतो मी तो देखील स्पॉट. ज्या काही गोष्टी आहेत त्या मी नक्की दाखवण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करतोय. मित्रांनो आता रामपूर घाट चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी जवळजवळ रामपूर घाटाला लागलेलो आहे. हे बघा रामपूर घाट आपण आता चालू करतोय आणि बघू शकता चालू केला गेला कसं दर्शन घडतंय ते आपल्याला. हे बघा म्हणजे इकडची जी साईड आहे ना राईट साईड, म्हणजे सॉरी आपण chiplunकडून गुहागरला जात असतो ना त्यावेळची साईड असते ना रस्त्याची, त्या साईडला रस्त्यांची अशी काही कंडिशन आहे, तुम्ही आता बघता आहातच. हे बघा थोडं मी झूम करतोय. हा खूप डेंजर कंडिशन आहे रामपूर घाटामध्ये देखील, त्यामुळे इथे देखील थोडं सावकाश प्रवास करा मित्रांनो. सो आता इथे पुढेच दरड कोसळली होती दोन तीन दिवस आधी, ज्यावेळेला पाऊस पडला होता ना त्यावेळेला. हे बघा थोडी गाडी सावकाश चालवा, <laughs> कारण कसं आहे ना, गाडी उडते भरपूर आहे खड्ड्यांमधून. हां, तर मी काय म्हणतो, पुढे दरड कोसळली होती. सो ती दरड कुठे कोसळली होती ना, कोण कोणता तो पॅच आहे तो मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. सो मित्रांनो, व्हिडिओमध्ये बनून राहा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ ही माहितीपूर्ण अशी राहणार आहे. त्यामुळे आता थोड्याच वेळामध्ये आपण रामपूर घाटामध्ये पुढे जाऊया आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला दाखवतो. बाकी हा घाट मात्र मस्त आहे. म्हणजे हा आता एकमेव असा घाट उरला ज्या ठिकाणी असा डांबरी रस्ता आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे chiplun पट्ट्यामध्ये तरी. त्यामुळे खूप मस्त वाटतं गाडी चालवायला यार. पण कुठेतरी या रस्त्यांची पण आता वाट लागते ना, ते बघवत नाही अक्षरशः, खूप वाईट वाटतं अक्षरशः बघून. पण बाकी हा घाट सुंदर आहे, सुंदर मस्त वाटतं गाडी चालवायला वगैरे. हे बघा, आता तो इथे थोडा पुढे पॅच आहे ज्या ठिकाणी दरड कोसळली होती. आपण जरा दोन मिनिटं तिथे थांबूया, जास्त काय थांबणार नाही मी, कारण त्या पॅचवर थांबायला मला देखील खूप भीती वाटते. तर मित्रांनो, तुम्ही आता माझ्या पाठीमागे बघू शकता, ह्या ठिकाणी दरड कोसळली होती. पूर्णपणे रस्ता आहे ना रामपूर घाटातला तो पूर्णपणे ब्लॉक झाला होता. सो हे बघा, ही ती दरड आहे. अजून पण भीती एवढी वाटते ना की कधी पण ती माती खाली येऊ शकते बुरमाची. आणि समोरच तुम्ही इकडे गुहागरला जाता, इकडून मग खाली chiplun साईडला. सो रामपूर घाटामध्ये माझ्या मते घाट चालू केल्यापासून तिसऱ्या का चौथ्या टर्नमध्ये ही जी दरड आहे ती तुम्हाला कोसळलेली इथे पाहायला मिळेल. बघा केवढी मोठी भली मोठी दरड ही अशी खाली आली होती रस्त्यावर. माझ्या मते काही तासांपुरता हा जो रस्ता आहे तो ब्लॉक होता. एक बाईक जाईल एवढाच रस्ता त्यावेळेला अवेलेबल होता, पण त्यावेळेला काय मी व्हिडिओ बनवली नाही, कारण पाऊस पण खूप जास्त होता. हे बघा, इकडे साईडला ती सर्व जी माती आहे ना ती अशी आणून टाकलेली आहे. सो खूप डेंजर कंडिशन आहे या रामपूर घाटामध्ये देखील, त्यामुळे पावसातनं प्रवास करता येते जरा थोडं सांभाळून. एन एच एकशे सहासष्ट ई असं या गुहागर रोडला कोडिंग दिलेलं आहे. जसं आपल्या मुंबई गोवा महामार्गाला एन एच सहासष्ट आहे, तसं ह्या रोडला त्यांनी हा नंबर दिलेला आहे एकशे सहासष्ट ई. मला देखील माहिती नव्हतं, बरं झालं आज व्हिडिओच्या माध्यमातून तेवढं कळालं. हे बघा, तुम्हाला आता फार जवळून दाखवतो मी विषय काय आहे तो. ज्या वेळेला मार्गतामानावर सॉरी गुहागर साईडने आपण येतो ना, त्यावेळेला इथे हे असे मोठे मोठे खड्डे आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि इथं आलो काय होतं, गाडीवर आपण डायरेक्टली इथे आपटतो या खड्ड्यामध्ये आणि मग इंजुरी होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे हा पॅचला थोडं जरा जपून गाडी चालवा मित्रांनो, जर गुहागर साईडला येत असाल तर. चला आपण आपला प्रवास कंटिन्यू ठेवूया. जेवढ्या काय गोष्टी आहेत मेजर ज्या आज मी तुम्हाला दाखवतोय, जेणेकरून त्याची अपडेट आहे ना तुमच्यापर्यंत लवकरात लवकर कळून जाईल आणि तुमचा जो प्रवास आहे तो सुखकर होईल. सो चला मित्रांनो, आता पुन्हा एकदा आपण गुहागरच्या दिशेने निघूया. तर आता आपण मित्रांनो तुम्ही बघू शकता पूर्णपणे, तर हा आहे पूर्ण अगदी असा कॉन्क्रीटने बनलेला रोड जो आता झालेला आहे, काही वर्ष झाली असतील. पण ह्या रोडला देखील तडा वगैरे गेलेला आहे, त्याची देखील अपडेट मी मागे दिलेली आहे, पण त्यावर काय मी आता जास्त बोलत नाही. आजचा विषय हाच होता की जास्त मेजर खड्डे कुठे पडलेले आहेत गुहागर रोडला, सो ते मी दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न करतोय. सो आता इथून पुढे काय जास्त असा काय विषय आहे तर डायरेक्ट तळीमध्ये आहे. तळीमध्ये मात्र आपण अंतिम वेळेला आतमध्ये शिरतो ना, तो जो पॅच आहे तो पूर्णपणे भयंकर झालेला आहे. तिकडे देखील अक्षरशः डेंजर खड्डे पडलेले आहेत.
तर तो एक भाग मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करेन, नाहीतर मग आता काय जास्त काय दाखवणार नाही, कारण पूर्णपणे हा रोड हा असाच आहे सिमेंटचा आणि बऱ्यापैकी आहे चांगला, काय प्रश्न नाही. म्हणजे मार्गातामानेपासून पुढे अगदी तळीपर्यंत तुम्हाला काय प्रश्न नाही आहे, पूर्ण रोड हा अगदी टाकाटक आहे. पण तळीमध्ये गेलात की मग त्या अंजनवेल फाट्याच्या आपण आतमध्ये शिरतो ना त्या ठिकाणी पार अगदी म्हणजे चाळण झाली रस्त्याची तेवढ्या भागामध्ये, आणि मग डायरेक्टली पुढे गुहागरला. सो बाकी तरी हा रोड आहे ज्या रोडने आता आपण चाललेलो आहोत सध्या, तो रोड तरी ओके आहे. तो जास्त काय आता ह्या रोडवर दाखवत नाही मित्रांनो, आपण डायरेक्टली तळीमध्ये जाऊया आणि तळीतला तो जो पॅच आहे तो मी तुम्हाला दाखवतो आणि मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओचे एंड करूया. मित्रांनो आता आपण आलो आहोत बरोबर तळीमध्ये. आता आपण पोहोचलो आहोत तळीमध्ये आणि तुम्हाला म्हटलं होतं ना की अंजनवेल फाट्यावरचा स्पॉट, तो बघा हा एक स्पॉट आहे, भयंकर डेंजर स्पॉट आहे. जाम खड्डे झाले, जाम म्हणजे जामच, प्रमाणाच्या बाहेर खड्डे झाले. हे बघा तुम्ही आता बघत असाल, अक्षरशः म्हणजे चाळण झालेली आहे रस्त्याची. सो आता आपल्याला इकडे आतमध्ये जायचं आहे अंजनवेलला, कारण आपला जॉब इकडे आहे. हे बघा म्हणजे अक्षरशः इकडे पण अशीच कंडिशन आहे, पण तो जो आता तुम्हाला पॅच दाखवला ना त्या पॅचवर भयंकर खड्डे आहेत, म्हणजे गाडी अक्षरशः आपटते. सो एकंदरीत मित्रांनो आता आपण लागलेलो आहोत अंजनवेल रोडला आतमध्ये, थोडं पुढे जाऊया आणि मग थांबूया. chiplun ते गुहागर नाही म्हणता येणार, पण ॲटलीस्ट तळीपर्यंत आपण अपडेट दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओमध्ये जास्त करून फोकस आपण मार्गाचा मनेपर्यंतचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरचे खड्डे वगैरे सर्व दाखवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. जर मित्रांनो गणपतीसाठी तुम्ही गुहागरला वगैरे येत असाल तुमच्या गावी तर एकदा ही व्हिडिओ नक्की बघा पूर्णपणे आणि तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि मित्रांनो अजून जर कोणत्या व्हिडिओ जर तुम्हाला हव्या असतील तर मला आवर्जून कमेंट करून सांगा, किंवा माझ्या इंस्टाग्रामवर जरी आय डीला डी एम केला तरी देखील मित्रांनो आपण नक्की त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. सो एकंदरीत तुमचं काय मत आहे ते मित्रांनो माझ्यापर्यंत येऊ द्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मला आत्ताच फॉलो करायला अजिबात विसरू नका. भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.